मंडळी, इंस्टाग्रामवर 4.5 मिलियन फॉलोअर्स, मागच्या 5 वर्षात एकही साडी रिपीट नाही, चांदीच्या बॉटलमधून पाणी आणि कमी वयातच मिलेनियर्स क्लबमध्ये एंट्री. हा थाट आहे बिग बॉसच्या घरातून अचानक चर्चेत आलेल्या तानिया मित्तलचा. तानिया सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरते. सोशल मीडियावर चर्चा आहे की अंबानींच्या घरापेक्षाही जास्त आलिशान घर हे तानियाचं आहे आणि काही जण तर थेट म्हणतायत की ती अंबानींपेक्षाही जास्त श्रीमंत आहे. आता इतकी चर्चा, इतके दावे आणि इतका झगमगाट असताना त्यावर व्हिडिओ येणार नाही असं शक्य आहे का बरं? म्हणून आज आपण जाणून घेणार आहोत की खरंच taniya mittal अंबानींपेक्षा जास्त श्रीमंत आहे का, की मग ह्या सगळ्या सोशल मीडियावरच्या निव्वळ अफवा आहेत? नेमकी taniya mittal आहे तरी कोण, तिचं बॅकग्राऊंड काय आणि जी श्रीमंती दिसते ती खरी आहे का, की मग हत्तीचे दात खायचे वेगळे आणि दाखवायचे वेगळे? काय खरं आणि काय खोटं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Baapला सबस्क्राईब करायला विसरू नका. taniya mittal. तानिया ही मूळची मध्य प्रदेशच्या ग्वाल्हेरची. सोशल मीडियावर ती स्वतःला यंग एंटरप्रिनर, स्पिरिच्युअल इन्फ्लुएन्सर आणि सेल्फ मेड मिलेनियर म्हणून प्रेझेंट करते. इंस्टाग्रामवर लक्झरी लाईफस्टाईल, महागड्या साड्या, ब्रँडेड कपडे, मोठ्या गाड्या आणि आध्यात्मिक पोस्ट असं एक परफेक्ट इमेज पॅकेज तिच्या बाबतीत दिसतंय. पण इथे लक्षात घ्यायची गोष्ट म्हणजे की ती कोणत्याही मोठ्या उद्योग समूहाची वारसदार नाहीये, ना ती वडिलोपार्जित श्रीमंत आहे. तानियाची ओळख पूर्णपणे सोशल मीडिया आणि सेल्फ ब्रँडिंगने तयार झालेली आहे. आता सगळ्यात जास्त चर्चेत असलेला मुद्दा म्हणजे taniya mittal अंबानींपेक्षा खरंच श्रीमंत आहे का? हा दावा सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. पण जेव्हा आपण फॅक्ट्स कडे पाहतो तेव्हा चित्र थोडं वेगळं दिसतं. कोणत्याही अधिकृत यादीत किंवा कुठल्याही आर्थिक अहवालात तानिया मित्तलचं नाव बिलेनियर म्हणून कुठेही दिसत नाही. दुसरीकडे रिलायन्स समूहाचं अंबानी कुटुंब हे लाखो कोटींच्या संपत्तीचं मालक आहे. तर तानियाच्या बाबतीत जे आकडे समोर येतात ते कोट्यांमध्ये फिरणारे आहेत. म्हणजे अंबानींपेक्षा जास्त श्रीमंत हा दावा फॅक्ट नाही, तर सोशल मीडियावर तयार झालेली अतिशयोक्ती आहे. मग प्रश्न असा पडतो की हा एवढा मोठा श्रीमंतीचा दावा का केला जातोय बरं? तर मंडळी, इथे येतो इंस्टाग्राम फॅक्टर. महागड्या साड्या, लक्झरी हॉटेल्स, सिल्वर बॉटल, सतत नवे लुक्स हे सगळं एका ठराविक कंटेंट स्ट्रॅटजीचा भाग असतो. सोशल मीडियावर श्रीमंत दिसणं आणि प्रत्यक्षात तितकी श्रीमंती असणं यात खूप मोठा फरक असतो. अनेक वेळा हे ब्रँड टायअप्स, बॉरो केलेले आउटफिट्स किंवा खास स्टाईल्सचे शूट्स असतात, जे स्क्रीनवर श्रीमंतीचा एक परफेक्ट भ्रम तयार करतात. taniya mittal सर्वसाधारण कुटुंबातून अजिबातच नाहीये. तिचं कुटुंब श्रीमंतच आहे, पण अंबानी इतकं अजिबात नाही. सोशल मीडियावरीलच काही रिपोर्ट्सनुसार तानियाची स्वतःची नेटवर्थ ही 11 लाखांच्या जवळपास आहे. आता येऊयात 5 वर्षात एकही साडी रिपीट नाही या दाव्याकडे. हा दावा तानियाने स्वतः वेगवेगळ्या मुलाखतींमध्ये केलाय. पण सोशल मीडियावरच तिच्या जुन्या पोस्टमध्ये सारखे दिसणारे लुक्स आणि पुन्हा वापरलेले आउटफिट्स लोकांनी दाखवले आहेत.
त्यामुळे हाही दावा पूर्णपणे खरा नसून थोडाफार एक्झॅजरेशन वाटतो आणि हे इन्फ्लुएन्सर कल्चरमध्ये आजकाल अगदी कॉमन झालंय. आता येऊयात बिग बॉसवर. बिग बॉस म्हणजे काय, तर जे फेमस आहेत किंवा वादग्रस्त आहेत अशा लोकांना जास्तीत जास्त ग्लोरीफाय करणारा हा शो. बिग बॉस मध्ये जाण्याआधी तानिया एक इन्फ्लुएन्सर होती, पण बिग बॉस नंतर ती थेट देशात चर्चेचा विषय बनली. तिचे लक्झरी दावे, बोलण्याची शैली आणि लाईफस्टाईल सगळं प्रेक्षकांच्या नजरेत आलं आणि त्यातूनच एक मोठा प्रश्न निर्माण झाला की ही खरंच इतकी श्रीमंत आहे का? पण बिग बॉस मध्ये बोललेल्या आणि केलेल्या गोष्टी या सर्वच खऱ्या असतात असं अजिबात नाहीये. बाकी चांदीच्या बॉटलमध्ये पाणी पिण्याचा दावा खरा आहे बरं, याबद्दल तिच्या वडिलांनी स्वतः खुलासा केलाय. तिच्या घरात बरेचसे भांडे हे चांदीचे पाहायला पण मिळतात. थोडक्यात काय, तर taniya mittal ही सोशल मीडियावर एक खूप मोठा ब्रँड आहे, पण अंबानींपेक्षा श्रीमंत असण्याचा दावा फॅक्ट्सवर टिकत नाही. तिची श्रीमंती ही दाखवलेली जास्त आहे, वास्तवात चित्र वेगळं आहे आणि बिग बॉसने त्या इमेजला फक्त आणखी एक मोठा बूस्ट दिला आहे. बाकी तुम्हाला taniya mittal बद्दल काय वाटतं, कमेंट करून नक्की सांगा.